आजच्या या व्हिडिओमध्ये आपण वारस प्रमाणपत्र म्हणजेच Heirship Certificate कसं काढायचं याबाबतची माहिती घेणार आहोत. त्यामध्ये आपण कोर्टामध्ये अर्ज दाखल करण्यापासून ते निकाली होईपर्यंत आपल्याला प्रमाणपत्र मिळेपर्यंतची संपूर्ण डिटेलमध्ये प्रोसिजर काय आहे हे सगळी प्रोसिजर मी तुम्हाला सांगणार आहे. तसंच हे वारस प्रमाणपत्र काढत असताना आपल्याला किती वेळ लागणार आहे, म्हणजे कोर्टातल्या प्रोसिजरला किती वेळ लागतो, साधारणपणे किती खर्च येतो, याबाबतची संपूर्ण माहिती आज आपण यामध्ये घेणार आहोत. हा व्हिडिओ हा Heirship Certificate आहे, सक्सेशन सर्टिफिकेटचा नाही. हेअरशिप आणि सक्सेशन सर्टिफिकेटमध्ये काय फरक असतो हे देखील मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. सक्सेशन सर्टिफिकेटसाठीचा व्हिडिओ मी दुसरा नंतर बनवेन. सध्याचा जो व्हिडिओ आहे तो Heirship Certificateसाठी आहे, वारस प्रमाणपत्राबाबतचा आहे. तर व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग पाहूया. नमस्कार, MAN WITH MULTI TALENT या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. एखादा व्यक्ती मयत झाल्यानंतर त्याच्या नावावरती जर एखादी प्रॉपर्टी असेल किंवा पैसे असतील तर आपल्याला वारस प्रमाणपत्राची आवश्यकता भासते. कारण त्या व्यक्तीचे आपण वारस आहे हे जाहीर झाल्याशिवाय, डिक्लेअर झाल्याशिवाय आपल्याला ते त्याची जी काही संपत्ती असेल, मग ती मुवेबल असो किंवा इमुवेबल, म्हणजे जसं पैशाच्या स्वरूपात असो किंवा मग जमिनीच्या स्वरूपात असो, एखादं घर असो, एखाद्या त्याच्या मालकीची काहीतरी वस्तू असो, यासाठी आपल्याला वारस प्रमाणपत्र काढावं लागतं. आणि हे वारस प्र प्रमाणपत्र देण्याचा जो अधिकार आहे हा दिवाणी कोर्टाला असतो. मग त्यासाठी आपल्याला तिकडे अर्ज करावा लागतो. आता एखाद्या व्यक्तीच्या नावावरती जर पैसे असतील, मग ते पोस्टात असू द्या, बँकेत असू द्या, त्याचा पी एफ असू द्या, त्याचं काहीतरी ज्या नंतरच्या ज्या मयत झाल्यानंतरच्या ज्या ज्या काही फंडिंग मिळेल, मग इन्शुरन्सचे असू द्या, तर त्यासाठी जे काढायला लागतं सर्टिफिकेट त्याला आपण सक्सेशन सर्टिफिकेट असं म्हणतो. आणि एखाद्या व्यक्तीचा जर आपल्याला नुसतं प्लेन आपण नुसतं वारस आहे हे डिक्लेअर करून घ्यायचं असेल किंवा त्याच्या नावावरती एखादी संपत्ती असेल, म्हणजे जमीन असेल, घर असेल, त्यासाठी जे आपण प्रमाणपत्र काढतो त्याला आपण Heirship Certificate असं म्हणतो. आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Heirship Certificate काढण्याबाबतची प्रोसिजर आपण यामध्ये पाहणार आहोत. तर सुरुवातीला आपल्याला Heirship Certificate जर काढायचं असेल तर आपल्याला काय करावं लागतं, कुठली कागदपत्र असली पाहिजेत. तर Heirship Certificate काढायचं जर असेल तर आपल्याला आपल्याकडे जो व्यक्ती मयत झालेला आहे, ज्याचे आपण वारस आहे असं ठरवायचं ठरवून घ्यायचं आहे, आपल्या कोर्टाकडून घोषित करून घ्यायचं आहे, अशा मयत व्यक्तीचा मयताचा दाखला तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. तसंच त्या मयत व्यक्तीचं एखादं आधार कार्ड किंवा म मतदान ओळखपत्र एक पुरावा म्हणून आणखी तुमच्याजवळ असणं आवश्यक आहे. ते कंपल्सरी नाही, पण मयताचा दाखला कंपल्सरी आहे. तसंच तो व्यक्तीचं I D proof जरी असेल तुमच्याजवळ तरी उत्तम. त्यानंतर जे वारस आहेत, संपूर्ण वारस, त्या सगळ्या वारसांचा, म्हणजे एखाद्या व्यक्ती मयत झाला असेल, समजा त्याला तीन वारस असतील, बायको, मुलगा आणि मुलगी, तर या तिघांचं देखील आधार कार्डची झेरॉक्स त्या आपल्याला केससोबत जोडायची असते. त्यामुळे हे एक डॉक्युमेंट असणं आवश्यक आहे. तसंच तुम्ही कोणत्या गोष्टीला वारस म्हणून तुम्हाला नाव लावायचं आहे, घरात लावायचं आहे, जमिनीला लावायचं आहे का प्लेन सर्टिफिकेट घ्यायचं आहे, त्यासाठी तुम्हाला ज्या गोष्टीचा वारस लावायचा आहे त्या मिळकतीसंबंधीचं कागदपत्र, जसं जमीन असेल तर सातबारा, घर असेल तर प्रॉपर्टी कार्ड असणं तुमच्याकडे आवश्यक आहे. तर ह्या गोष्टी सगळ्या तुम्ही घेऊन यायचं आहे. घेऊन आल्यानंतर तुम्ही तुमच्या वतीनं तुम्ही एक वकील देऊ शकता. वकील दिल्यानंतर ह्या कागदपत्र तुम्ही त्यांच्या वकिलाकडे दिल्यानंतर वकील साहेब त्याच्याबाबतचा बॉम्बे रेग्युलेशन ॲक्ट खाली एक अर्ज तयार करतात, ज्याला आपण क्रिमिनल किरकोळ अर्ज असं म्हणतो. तो अर्ज सॉरी सिव्हिल सिव्हिल किरकोळ अर्ज म्हणतो आपण, ज्याला दिवाणी किरकोळ अर्ज असं म्हणतो. तो अर्ज तयार के करताना त्यामध्ये तुम्ही जेवढे वारसदार आहात त्या सगळ्या वारसांची नावं अर्जदार म्हणून लावली जातात आणि विरुद्ध कोणीही नाही, कारण विरुद्ध कोणी नसतं, कारण आपल्याला हे फक्त डिक्लेअर करून घेण्यासारखंच एक प्रोसिजर असते. आणि त्याच्यामध्ये सगळा मजकूर लिहिला जातो की बाबा असा असा व्यक्ती आहे, अमुक अमुक तारखेला तो मयत झालेला आहे, मयत झाल्यानंतर त्याचे जे वारसदार आहेत क्लास वनचे, वर्ग एकचे वारसदार, हे त्याची बायको, त्याची मुलगा आणि त्याची मुलगी आहे आणि त्याच्या नावावरती मयत मयत होण्यापूर्वी अमुक अमुक ही मिळकत होती आणि त्या मिळकतीला नाव लावण्यासाठी मग तलाट्यांनी कोणीतरी मागितलं असेल, ज्यांनी कोणी तुम्हाला तो दाखला मागितला आहे की सॉरी सर्टिफिकेट मागितलं की सर्टिफिकेट घेऊन या, त्या मजकुराचा उल्लेख त्यात करायचा आहे की मी तिथं असं वारस म्हणून नाव नोंद लावायला गेलो आणि त्या व्यक्तीनं असं असं मला कोर्टाकडून असा असा आदेश आणा किंवा तसा प्रमाणपत्र आणा असं त्या महसूल अधिकाऱ्याने सांगितलेलं आहे, असं त्याचा उल्लेख त्या अर्जामध्ये तुम्हाला करायचा आहे. त्यानंतर त्या अर्जावरती तुम्हाला पन्नास रुपयाचं तिकीट लावायचं आहे. तिकीट लावून झाल्यानंतर खाली वकीलपत्र लावायचं आहे. वकीलपत्रावरती देखील दहा रुपयाचं तिकीट लावायचं आहे. खाली पत्ता पुरसीच लावायचं आहे. दाखल लिस्ट जोडायची आणि दाखल लिस्ट जोडून त्याच्या खाली तुम्हाला मी जी मागाशी कागदपत्र सांगितली, जसे की मैताचा दाखला, अर्जदाराचे आधार कार्ड आणि मयत व्यक्तीचं काहीतरी I D proof, हे तुम्हाला त्यासोबत जोड. ही संपूर्ण कागदपत्र जोडल्यानंतर तुम्हाला तो जो बंच आहे तो नाझर ऑफिसमध्ये नेऊन तुम्हाला तो दाखल करायचा आहे. दाखल केल्यानंतर त्या केसला नंबर पडतो. नंबर पडल्यानंतर त्याला एक पहिली तारीख पडते आणि त्या तारखेला कोर्ट फर्स्ट ऑर्डर पारित करतं. फर्स्ट ऑर्डर काय असते पहिली, तर पब्लिकेशन अँड सायटेशन, म्हणजे तुम्ही जे अर्ज दाखल केलेला आहे त्याबाबतची जाहीर नोटीस हे प्रसिद्धी करावं लागते तुम्हाला एका प्रसिद्ध अशा वर्तमानपत्रामध्ये. आणि त्या जाहीर नोटीसमध्ये असं लिहिलेलं असतं की बुवा अमुक अमुक या व्यक्तीने असा असा या कोर्टामध्ये अर्ज केलेला असून त्यामध्ये त्यांनी ह्या ह्या व्यक्तीचे वारसदार आहेत असं प्रमाणपत्र मिळावं असा अर्ज दाखल केलेला आहे आणि याबाबत जर कोणाचं ऑब्जेक्शन असेल तर त्यांनी तीस दिवसाच्या आत या कोर्टामध्ये येऊन त्यांचं ते ऑब्जेक्शन या कोर्टामध्ये नोंदवायचं आहे, अशी सांगणारी ती नोटीस असते. तसेच सायटेशनमध्ये तुम्ही ज्या गावामध्ये राहता, ज्या ज्या ठिकाणी तुमची ती मिळकत आहे, जमीन असेल, घर असेल, त्या गावाच्या चावडीवरती किंवा ग्रामपंचायतच्या बाहेरच्या नोटीस बोर्डवरती अशी नोटीस लावली जाते. त्याला सायटेशन असं म्हणतो असं. आणि अशा पद्धतीनं पब्लिकेशन अँड सायटेशन होत असतं.
पब्लिकेशन अँड सायटेशन झाल्यानंतर जर तीस दिवसामध्ये कोणाचंही ऑब्जेक्शन आलं नाही तर तीस दिवसानंतरची जी तारीख असते त्या तारखेला तुमचं प्रकरण पुराव्याला लावलं जातं, एव्हिडन्स लावलं जातं. आणि त्यानंतर तुमचे जे वकील साहेब आहेत त्यामध्ये तुमचं सरतपासाचं ॲफिडेविट घेतात, ज्याला आपण चीफ्स ॲफिडेविट असं म्हणतो, ज्यामध्ये तुम्ही अर्जामध्ये नमूद केलेला संपूर्ण मजकूर बरोबर आहे असं सांगत असता आणि ते सांगत असताना तुम्ही जे कागदपत्र दाखल केलेले आहेत त्याला देखील एक्झिबिट पडत असतात, ज्याला आपण निशाणी म्हणतो किंवा एक नंबर पडतो. साध्या भाषेमध्ये पुराव्यामध्ये गिन घेण्यासाठी त्याला एक नंबर द्यावा लागतो, तो नंबर त्या कागदपत्रावर पडत असतो. ते झाल्यानंतर तुम्ही एखादा साक्षीदार जर तपासत असला तर साक्षीदार तपासू शकता, देऊ शकता. पण जर तुम्ही तिघं जण अर्जदार असेल तर तुम्ही ॲफिडेविट जर दिलं सर तपासाचं आणि ते कागदपत्र जरी दिले तर कोर्टाला तेवढे पुरेसे आहे. हे दिल्यानंतर तुम्हाला एव्हिडन्स क्लोज नावाची प्रोसेस द्यायची असते, ज्यामध्ये तुम्ही सांगत असता की दिलेल्या पुराव्याव्यतिरिक्त आम्हाला कोणताही आणखी पुरावा द्यायचा नाही, याला तिकीट लावण्याची आवश्यकता नाही. याच्यावर तुमच्या वकिलांची आणि तुमच्या अर्जदार सगळ्यांची सही असते. हे दिल्यानंतर क्लोज एव्हिडन्स क्लोज होतो आणि सदरचं जे प्रकरण आहे ते युक्तिवादासाठी ठेवलं जातं. त्यामध्ये तुमचे वकील साहेब कोर्टाला पटवून देतात की कसं तुम्ही त्यांचे वारस आहेत आणि ते तुमच्या व्यतिरिक्त दुसरे कोणीही वारसदार नाहीत. हे तुमचे वकील साहेब पटवून देत असतात आणि पटवून दिल्यानंतर कोर्टाला ज्यावेळेस विश्वास होतो की हां हेच वारस आहेत, त्यावेळेस कोर्ट त्याच्या ते प्रकरण आदेशासाठी ठेवून त्यावरती आदेश पारित करत असतं. आदेश पारित केल्यानंतर कोर्ट एक ठराविक रकमेचा स्टॅम्प देण्यास सांगतं आणि त्या स्टॅम्पवरती नाजर सांगतील, त्या स्टॅम्प नाजरकडं ते काम असतं, नाजर सांगतात की बाबा एवढ्या एवढ्या दोनशे रुपयाचा वगैरे स्टॅम्प ते सांगतात. ते स्टॅम्प तुम्हाला देऊन त्यावरती ते जे आदेश आहे तो प्रिंट केला जातो, त्याच्यावरती कोर्टाची सही शिक्का सगळं असतं. त्यालाच आपण वारस प्रमाणपत्र असं म्हणतो आणि ते वारस प्रमाणपत्र तुम्ही संबंधित अधिकाऱ्याला जिथं तुम्हाला आवश्यक आहे तिथं देऊ शकता. तसं जर त्या अधिकाऱ्यानं सुरुवातीला सांगतोय मी की सुरुवातीला जर समजा त्यांनी मागणी केलेलं असेल, आपण लिहित असतो त्या अर्जामध्ये, पण त्यासंबंधी जर त्यानं एखादं लिखित लेटर दिलं की वारस प्रमाणपत्र आणा असं सांगणारं एखादं लिखित लेटर दिलं तरी ते देखील तुम्ही या केसमध्ये जोडू शकता. तर ही अशी संपूर्ण प्रोसिजर ही जी आहे ही वारस प्रमाणपत्र म्हणजेच Heirship Certificate काढण्याची प्रोसिजर आहे. जर तुम्हाला इच्छा असेल की अका एखाद्या मयत व्यक्तीच्या अकाउंटवरती पैसे असतील, मग ते पी एफ असेल, ठे काहीतरी ठेव अस ठेवलेली असेल, फिक्स डिपॉझिट असेल किंवा इतर कुठल्याही पद्धतीचे जर पैशाच्या स्वरूपात असलेली अमाऊंट असेल ती जर कशी मिळवायची, त्यासाठी सक्सेशन सर्टिफिकेट कसं काढायचं याबाबतचा मी व्हिडिओ बनवावा तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, मी तुमच्यासाठी तो व्हिडिओ नक्की बनवेन. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, या चॅनलला सबस्क्राईब करा.